नमस्कार, मी Pravin Gawade, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका मालवण, कट्टा येथील नांदोस गावी मी आलो आहे. इथे माझ्या काकांच्या जागेमध्ये भात शेती गेली 2 वर्ष चालू केली आहे. ती नैसर्गिक गोआधारित भात शेती आणि देशी वाण अशी सुरुवात केली आहे. हे दुसरं वर्ष आहे. आता हा जो दिसतोय डोंगर तो पश्चिमेचा डोंगर आहे, घनदाट आहे. तिथून पाणी सगळं पावसाचं वाहत खाली येतं. तिथे एक तलाव आहे, त्या तलावामध्ये पाणी गोळा होतं. बांध घातलं आहे गावातील लोकांनी फार पूर्वीच, आणि त्याचं पाणी पाझरत पाझरत हे ह्या इकडे येत असतं खाली. हे बघा, आवाज येत असेल पाण्याचा. हे पाणी वर्षाचे 12 महिने इथे पाझरत असतं. इथे पाणी भरपूर आहे. हे बघा, ह्या इथे पाणी आहे. हे बघा, ही भात शेती आहे इथे. हे जवळजवळ 10 गुंठे भात शेती केली आहे. तर त्याच्यामध्ये 3 बियाणे घेतली आहेत देशी वाण. जसं वालयमध्ये मोठा वाल असतो, वालय, छोटा वालय असतो, कोथिंबीरा म्हणून एक आहे जात, अशी ही भात शेती केली आहे. गेल्या वर्षी ज्यावेळी केली होती ती 6 गुंठ्यातच केलेली. एक साधारण 100 किलो भात मिळालेला. तर त्याचे पोहे केले, थोडा भात म्हणजे तांदूळ केले. आता ह्या वर्षी बघूया, कारण गेल्या वर्षी मजूर न मिळाल्याने कापणी उशिरा झालेली, त्यामुळे ते भात गळून जवळजवळ म्हणजे 200 किलो मिळालं असतं, ते जवळजवळ 100 किलोच मिळालं.
आता ह्या वर्षी ही मजूर एकच दिवस आला आणि तो निघून गेला. त्याच्यानंतर मी आणि माझा भाऊ प्रमोद गावडे आम्ही मिळून कालच्या दिवसामध्ये सकाळी उन्हाच्या अगोदर येऊन संध्याकाळी 4च्या नंतर येऊन 3 गुंठे आम्ही भात कापणी केली. हे बघा, हे आता असं भात झालं आहे तयार. आणि रात्री उशिरापर्यंत ते बाहेर ठेवलेलं सुकत घातलेलं भात, कारण दवाने भिजून जातं, पाऊस पडला तर खराब होईल, म्हणून आम्ही ते उचलून आतमध्ये ही शेड आहे, हे दुकान आहे आणि तिथे गिरण आहे, तिथे शेड आहे, त्याच्यामध्ये आम्ही भरून ठेवलं. आता ऊन आल्यानंतर ते दुपारनंतर झोडपावं लागेल. हे बघा, हे काल आम्ही कापून ठेवलेलं आहे ते आता उन्हात सुकेल. हे बघा, ह्या बाजूला आहे भात शेती. हे बघा, अशी खालपर्यंत आहे ती तिकडे. यापूर्वी इथे ज्यावेळी शेती होत होती ती शेती रासायनिक खतं आणि फवारणी ह्याशिवाय होत नव्हती. पण त्यांना हे कळत नव्हतं की डोंगरातून पाणी वाहून येतं आहे ते आणि त्या तलावात साठते आणि तलावातील गाळाचं पाणी परत इथे वाहून येते, त्याच्यामुळे जमीन सुपीक होते. पण इथे जे त्यांच्यावर जो पगडा बसला आहे, खतं वापरणं, फवारणी करणं, ह्याच्यामुळे खूप उत्पन्न येतं वगैरे वगैरे वगैरे. तर मागच्या वर्षी झालं, आता ह्या वर्षी झालं. त्यामुळे ह्या जमिनीत आम्ही नांगरणी आणि गुटा घालून लावणी पद्धतीने केली शेती. पण आता पुढच्या वर्षी ह्याला मल्चिंग करून, कारण ह्याचा पोत चांगला झालेला आहे जागेचा, तर मल्चिंग करून आम्ही ह्याला बिना नांगरणीचं, बिना गुट्याचं आणि बिना लावणीचं करणार आहोत. कारण घनामृतामध्ये बिया घालायच्या आणि काठीने टोपत जायच्या आणि त्या पद्धतीने करायचं. म्हणजे 21 दिवस वाचतात त्याच्यामुळे. कारण कोकणामध्ये भात घातलं जातं आणि त्याचं रोपं येतात, ती काढतात आणि नंतर लावणी लावतात. तर ते 21 दिवस जातात त्याच्यात. आणि त्याच्यानंतर काही 145 दिवसाची असतात, काही 130 दिवसाची असतात, काही 120 दिवसाची असतात, असे वेगवेगळे हे असतात. पण ते सरकारी जे बियाणं असतं ते कमी दिवसाचं असतं आणि देशी बियाणी ही जास्त दिवसाची असतात. त्यामुळे लोकांकडे वेळ नसतो तेवढं थांबण्याचं. <clears throat> मुख्य म्हणजे ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी देशी बियाणांचं खतं वापरली आणि फवारणी केली तर ती खाली पडली जातात आणि जी हायब्रीड असतात बियाणी तिच्यावर तेवढा फरक पडत नाही, म्हणून लोक त्याला जास्त महत्त्व देतात हायब्रीड बियाण्यांना. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की त्यांना वेळही तेवढा नसतो, त्यांना लवकर रिझल्ट हवे असते सगळ्या गोष्टींचे. अशा प्रकारे आहे. आता इथे पाणी तर ते मगाशी आवाज येत होता, ते पाणी वाहत असते ते. आता त्याच्या पलीकडे जी शेती आहे ह्या पिकलेल्या शेतीनंतर ती आता 20-25 दिवसानंतरची आहे, ती उशिरा लावली गेली कारण तेवढा लेबर नाही मिळत इथे. तर अशा प्रकारे ही जी शेती आहे हे प्रयोग करायला लागतात. दुसरी गोष्ट, आता हे 2 वर्षानंतर छान तयार झालं आहे, जमीन सुंदर झाली आहे, सुपीक झाली आहे. पण कोकणामध्ये काय प्रॉब्लेम्स असतात की जमिनी एकट्या सिंगल नावावर मुश्किल असते, भावंड असतात, काका असतात, इतर चुलत चुलत असतात. तर आता इथे आम्हाला हा प्रश्न पडला आहे की इथे ह्याच्यामध्ये जर परत कुणी कुरघोडी केली तर ही जी सुपीक जमीन झाली आहे त्याची वाट लागेल पूर्ण. म्हणजे जे रोटेशनमध्ये आणलं आहे ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी तर परत वाया जातील. बघू आता काय आहे ते. ही माहिती तर मी सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण हे लोकांना कळलं पाहिजे कोकणातल्या की आपण काय चुका करतो आहे. ह्या वादामध्येच बऱ्याच जमिनी अशा पडून राहिल्यात आणि त्या नापीक होत चालल्या आहेत, काही त्याची सुपीकता राहत नाही. वर्षानुवर्ष जमिनी तशाच आहे. आता बघा त्या बाजूला बघा, ह्या बाजूला जमिनी आहे त्या चांगल्या जमिनी होत्या, बघा तिथे काहीही केलेलं नाही आहे, तसेच पडीक आहेत. आणि दुसऱ्यालाही देत नाहीत करायला, दुसरा करतो त्याच्याही मध्ये ते आड येतात सगळ्या गोष्टीला, अडवणूक करतात प्रत्येक गोष्टीची, सक्की भावंड करतात. हा प्रॉब्लेम आहे, स्वतःही करत नाही, दुसऱ्याला करायला देत नाहीत.
ही कोकणातली व्यथा आहे. म्हणून कोकण आहे सुंदर, पण ते समृद्ध होत नाही ते ह्या कारणामुळेच, कारण अल्पसंतुष्टी आहेत कोकणामधली माणसं. आणि मेन म्हणजे जास्तीत जास्त अंधश्रद्धा आणि अवडंबर याच्यामध्ये गुरफटलेली आहेत. जर ते श्रद्धेने आणि डोळसपणे जर बाहेर पडतील तर बऱ्याच गोष्टी चांगल्या घडतील. धन्यवाद.